हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज ना मी संक्रांतीसाठी छान असा जो काही माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला makeup दिसत आहे ना, त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तोच तुम्ही आता कंटिन्यू करा आणि व्हिडिओच्या शेवटी जाऊन नक्की कमेंट करून सांगा की कसं वाटला जो काही makeup चा व्हिडिओ आहे तो. मी फारसा makeup काही करत नाही, पण जेवढं मला बेसिक माहिती आहे ना त्यानुसार मी एवढा तरी makeup करते की आपण चार बायांमध्ये बसून स्वतःला म्हणजे असं वाटायला नको की नाही मला makeup च येत नाही. साधा एकदम सिम्पल makeup केलेला आहे आणि आपल्यालाच मग कसं एक स्वतःचा जो कॉन्फिडन्स असतो ना की नाही हां मी पण छान दिसत आहे चार जणींमध्ये बसून, त्याच्यासाठी म्हटलं चला आपल्या ताईंसाठी पण छान असा makeup चा आपण व्हिडिओ देऊ. कारण मी यूट्यूबला ना बरेचसे व्हिडिओ बघितले की त्याच्यामध्ये खूप सारं काय करेक्टर, कन्सिलर, त्याच्यानंतर हे ते किती सारं सांगितलं की त्याच्यातच आपण कन्फ्यूज होतो. पण मी जो काही makeup केलेला आहे ना तो एकदम बेसिक, आणि हा जो makeup आहे ना जेवढा जास्त वेळ राहील तेवढा तो नॅचरली दिसतो. केल्यावर थोडंसं व्हाईटिश वाटतो, मीन बिलकुल मायक्रोमध्ये, म्हणजे खूप जास्त नाही, पण नंतर ना अर्ध्या तासाच्या नंतर हा जो makeup आहे ना तो खूप छान असं उठून दिसतो आणि एकदम शायनी करतो. कारण मी याच्यासाठी तुमच्यासाठी घेऊन आली की नेहमीच ना ज्याही वेळेस कोणता कार्यक्रम असेल काही असेल ना, मी थोडीशी तयारी केली की मला एकतरी जण असं विचारते की तू कुठले प्रोडक्ट वापरते आणि कशाने म्हणजे कसं makeup करते, तर तुझा makeup ना खूप फ्रेश राहते. कारण त्याही खूप छान छान makeup करतात पण उतरून जाते makeup. तर या टिप्सनी आणि या पद्धतीने मी makeup करते आणि तुम्हीच रिझल्ट बघू शकता. आणि साधी सिंपल जरी साडी असेल ना तरी पण याच्यामध्ये उचलून दिसते आणि आपल्या ज्वेलरीवर आणि makeup वर खरं लुक जे आहे ना ते डिपेंड करते साडीचं वगैरे. तर चला आता makeup बघून घ्या आणि त्यानंतर छानशी कमेंट करा. चला तर स्वागत आहे तुमचं माझ्या या makeup च्या व्हिडिओमध्ये. आता म्हटलं संक्रांत सुरू आहे तर तुमच्याशी माझा जो काही सिम्पल makeup आहे एकदम नॅचरल तो शेअर करावा. त्यासाठी ना सगळ्यात आधी मी मॉइश्चराईज करून घेते स्किनला. तर इथे फेसवॉश वगैरे आधीच करून घेतलेला होता आणि जे काही मी मॉइश्चरायझर वापरते ना तेच इथे अप्लाय केलं. तुम्ही जे वापरत असेल तेही अप्लाय केलं तरीही चालते. तर इथे छान फेसला मॉइश्चरायझर अप्लाय करून घेतलं आणि त्याचबरोबर हातालासुद्धा लावून घेतलं, कारण की आपल्या हाताचा जो ग्लो असतो ना तो चेहऱ्यावर इम्पॅक्ट पाडतोच, त्यामुळे थोडंसं makeup करताना हाताकडेही लक्ष द्यायचं. त्यानंतर फेस क्रीम मी ओरिफ्लेमचीच यूज करते त्यामुळे तीच घेतली. अशा पद्धतीने डॉट डॉट करून ती सगळी लावून घेत आहे. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, फेस क्रीम जेव्हा आपण लावतो तेव्हा आपला हनुवटीचा भाग म्हणजेच की जो आपला चीन म्हणतो ना ते चीन, त्याचबरोबर कपाळाचा भाग आणि गालाचा जो आपला हे असते ना लचका जिथे पडतो तिथला भाग तो व्यवस्थित कवर करायचा, जेणेकरून कुठल्याच प्रकारचं कन्सिलर किंवा करेक्टर वगैरे लावायची अजिबात गरज पडत नाही, कारण आपला हा सिम्पल makeup आहे, HD वगैरे नाही आहे त्यासाठी. तर अशा पद्धतीने छान असं फेस क्रीम लावून घेतली ना तर जो काही आपले काळे डाग वगैरे जे काही असते ना ते व्यवस्थित कवर होऊन जाते फेस क्रीममध्ये. आणि त्यानंतर मी डायरेक्ट लावत असते फाउंडेशन. तर हा जो शेड आहे ना तो मी आता पहिल्यांदाच बोलवला, याच्या आधी दुसरा शेड होता माझ्याकडे, पण तोही याचाच सारखा होता, थोडासा तो लाईटमध्ये होता. तर हा बिलकुल परफेक्ट जो फाउंडेशनचा शेड आहे ना तो आहे. आणि अशा पद्धतीने डॉट डॉट करून पूर्ण स्किनला, पूर्ण चेहऱ्याला लावून घेत आहे. आणि माझ्याकडे ना कुठल्याच प्रकारचं ब्लेंडर वगैरे नाही आहे किंवा ब्रशेस वगैरे नाही आहे, पण हाताच्या बोटांच्या साहाय्यानेच मी सगळं काही जो makeup आहे ना तो करत असते आणि तो एकदम ग्लो आणि नॅचरल लुक जो आहे तो देतो. तर आता बघू शकता तुम्ही असं डॉट डॉट लावून घेतलं आणि आता हळूवारपणे सर्क्युलर मोशनमध्ये सर्क्युलर फिरवत फिरवत सगळं कपाळावर, गालावर, जे काही आपलं चीन आहे तिथे सगळं व्यवस्थित असं ब्लेंड करून घ्यायचं. कारण की फाउंडेशन अशी चीज आहे की ते खूप आपल्या चेहऱ्यावर लावल्यावर व्हाईटिश एकदम ब्राईट लुक देते आणि ते जर ब्लेंड नाही झालं तर आता सपोज विंटर सीझन आहे, म्हणजे आता हिवाळा आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही, छान ते ॲब्झॉर्ब होऊन जाते कुठेतरी राहिलं तरी. पण जेव्हा उन्हाळा असतो ना तर थोडासा घाम जरी आला तरी पण ते व्हाईट व्हाईट जो असतो ना आपल्या चेहऱ्यावर धब्बे ते सोडते. त्यासाठी फाउंडेशन कधीही मस्त असं ब्लेंड करायचं, छान गोल गोल करून त्याला ब्लेंड करायचं, जेणेकरून ते तिथल्या तिथेच छान असं मुरते चेहऱ्याला आणि चेहरा जो आहे तो व्यवस्थित सेट होतो. त्याच्यानंतर मी डायरेक्ट अप्लाय करते ते म्हणजे की कॉम्पॅक्ट. आता तुम्ही जर कॉम्पॅक्ट सूट होत नाही बऱ्याच लोकांना, काळपट रंग दिसतो कॉम्पॅक्ट लावल्यावर, म्हणजे आपला जो नॅचरल जो काही चेहरा आहे ना त्याच्यापेक्षा काळपटपणा दिसतो, तर कॉम्पॅक्ट पण व्यवस्थित शेड निवडून घ्यायचा. आणि नाहीच जरी सूट होत असेल ना तर टॅल्कम पावडर जो असतो आपला रेग्युलरवाला व्हाईट कलरचा तो लावायचा. तर इथे ना तुम्ही बघू शकता की आता माझं फाउंडेशन पूर्णपणे ब्लेंड करून झालेलं आहे आणि जो आपण चेहऱ्यावर यूज करतो ना हात, तोच थोडासा मानेकडे वगैरे घेऊन जायचा, जेणेकरून चेहरा गोरा आणि आपली जी मान आहे ती काळपट दिसणार नाही. आणि त्यानंतर ना आता मला कॉम्पॅक्ट पावडर सूट होते, त्याच्यासाठीच ना मी कॉम्पॅक्ट लावत आहे. आधी कधी कधी थोडंसं डल वगैरे वाटायचा, शेड वगैरे थोडासा चेंज आला तर त्यावेळेस ना मी काय करायची, टॅल्कम जो पावडर असतो आपला साधा पॉन्ड्स वगैरे, तर तो यूज करायची, त्याच्यानेही आपला जो makeup आहे ना तो एकदम व्यवस्थित दिसतो. तर आता इथे छान फेस पावडर मी लावून घेत आहे. आता तो लावून झाला की लगेचच मग लिपस्टिक वगैरे लावून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आय मेकअपमध्ये जास्त काही करत नाही, फक्त काजळ आणि आयब्रोज वगैरे सेट करते, ते तुम्हाला पुढे मी दाखवतेच.
तर इथे ना आता माझ्याकडे लिक्विडवाली लिपस्टिक नाही आहे, पण मॅट फिनिशमध्येच आहे ही पिंक कलरची लिपस्टिक, त्यामुळे मी हीच लिपस्टिक इथे लावून घेत आहे. आणि त्याच्यानंतर ना थोडीशी ग्लॉसी शेडमध्ये रेड कलरची लिपस्टिक आहे, जे की दोन्हीही शेड जर आपण अप्लाय केले तर साडीला मॅच असा परफेक्ट पर्पल जो शेड आहे ना तो तयार होतो. म्हणून मग असा थोडासा जुगाड केला आणि छान अशी लिपस्टिक जी आहे ती लावून घेतली. आता लिपस्टिक लावताना लिप लायनर वगैरे अशा बऱ्याच काही गोष्टी असते, पण आता लिप लायनर वगैरे सगळ्या गोष्टी माझ्याकडे होत्या, मस्करा, आयलायनर ह्या सगळ्या गोष्टी होत्या, पण मधामध्ये मी ना makeup करणं बंदच केलं होतं रिदू वगैरे झाल्यानंतर. तर सगळ्या एक्सपायरी झाल्या तर टाकून दिल्या. त्याच्यानंतर आता एक एक वस्तू घेणं माझं सुरू आहे. तर ज्या वस्तू आहे ना त्याच्यातच मी तुम्हाला makeup जो केलेला आहे ते दाखवत आहे. तर आता काजळ इथे मिररमध्ये लावता येत नव्हतं, त्यामुळे ना छान असं कपाटाच्या आरशामध्ये मी लावून घेतलं आणि आता काजळ वगैरे लावून माझं झालेलं आहे. बऱ्यापैकी मस्त असं छान जो makeup आहे ना तो झाल्यासारखा वाटतो. पण आता याच्यातही थोडीशी आपल्याला अजून भर करायची, ती म्हणजे की आपल्या आयब्रोज. आयब्रोज जर चेहऱ्यावर छान अशा उठून दिसत असेल ना, थोड्याशा डार्क आणि थोड्याशा काळपट, तर टिकली वगैरे लावल्यावर तो काही जो लूक असतो ना तो आणखीनच एक वेगळा लूक देतो. तर त्यासाठी ना इथे मी काजळ पेन्सिलच यूज केलेली आहे. आणि काजळ पेन्सिल यूज करताना बिलकुल 1 ते 2 डॉट द्यायचे आहे, ना की आपण जसं काजळ लावतो त्या पद्धतीने, कारण की इथे जर जास्त आपण काजळ लावलं तर पूर्ण चेहरा जो आहे तो काळपट होऊन जाते. कारण की थोडंसं आपलं बोट इकडलं तिकडे झालं की पुढे मागे जरी झालं ना तरी पण ते आयब्रोज जे आहे ते एकदम वेगळेच होते. त्यासाठी थोडंसं हलक्या हातानेच किंवा बोटावर घेऊनच आपण जे आयब्रोज आहे त्या फिल करून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर ना आता आय शॅडो मी इथे लावून घेत आहे. तर साडीला मॅच असं करून जो कलर असतो ना तोच जास्त करून आयला जो आय शॅडो असतो आपला तिथे आपण लावत असतो. तर पर्पल कलरमध्येच मी जे काही आय शॅडो आहे तो लावून घेत आहे आणि त्याच्यावर थोडंसं आणखीन छान व्यवस्थित वाटावं म्हणून गोल्डन ग्लिटर जो आहे तो यूज केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ना थोडंसं फिनिशिंगसाठी त्याच्याचमध्ये ना makeup जो पॅलेट असतो आपला आय शॅडोचा त्याच्यामध्ये ना आणखीन एक कॉम्पॅक्टसारखा कलरचं एक मोठं हे दिलेलं असते. तुमच्याकडे आय शॅडो पॅलेट असेल तर त्याच्यामध्ये दिलेलंच असते. तर त्याच्यातलंच तो एक कलर घ्यायचा कॉम्पॅक्टचा शेडचा आणि तो नाकाला लावायचा. आणि जे काही असते ना आता मी पुढे दाखवते प्रोसेस तुम्हाला. तर आता इकडे सगळं आता लावून झालं आणि हे बघा मी घेतलं आणि व्यवस्थित असं नाकाला लांब आकारामध्ये लावायचं, वरपासून खालीपर्यंत, टिकली जिथे लावतो ना तिथून खाली, आणि थोडंसं अशा पद्धतीने लावून घ्यायचं, जेणेकरून आपलं जे नाक आहे ना ते एकदम सरळ आहे असं दिसायला लागते. आता माझं तर आहे, पण काही जणींना थोडंसं प्रॉब्लेम असतो नाकाचा, तर चापट वगैरे असते, त्याच्यामुळे ना थोडंसं नाक जर लांबोळकं असेल तर आपलं जो चेहरा आहे तो आणखीन उठून दिसतो. त्यासाठी या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहे ना त्या फॉलो करायच्या. आता राहिले ते कानातले आणि थोडंसं बांगड्या वगैरे लावायच्या. तर आता हा तुम्हाला फक्त makeup लुक करून दाखवायचा होता, त्यामुळे जास्त काही भारी भारी मी गळ्यातलं, कानातले किंवा मग हातातलं असं वगैरे घेतलेलं नाही, घातलेलं नाही आहे. पण तरी पण एकदम मस्त असं लुक जो आहे ना तो तयार झालेला आहे. आता हे जे गळ्यातलं आहे ना ते माझं 9 वर्षाच्या आधीचं आहे, हाय गोल्डचं. तर काठापदराच्या साडीवर खूप छान उचलून दिसते किंवा तुमच्याकडे जर एखादी छोटीशी ठुसी जरी असेल ना तीही लावली तरी पण मस्त दिसते. तर आता लावून घेतलं आणि थोडीशी गोल्डवाली आपली पोत ती लावल्यावरनं खूपच सुंदर असा जो लूक आहे ना तो माझा क्रिएट झालेला होता आणि माझंच मला बघून असं वेगळं वाटत होतं. असं वाटत होतं की या साडीच्या ऐवजी जर आपण आता नवीन साडी घातलेली असती ना तर आणखीन ते लूक वेगळं दिसलं असतं. पण असो, संक्रांतीसाठी ते सस्पेन्स आहे. तर कसा वाटला तुम्हाला makeup?